हाय हॅलो नमस्कार, Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बाहेर मस्त असा पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असला की काय ना काय चटपटीत असं खावंसं वाटतं. तर ही चटपटीत खायचे बघा, ही आळूची वडी आहे. तर आळूची वडी आपण कशी बनवणार आहोत, त्यात एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा, कारण आळूच्या पानात काय होतं, बऱ्याच वेळा घशात खवखव होती, जळजळ करतं. तर ते न होण्यासाठी आपण आज ह्या आळूवड्या बनवताना घरातलीच एक वस्तू टाकणार आहोत. चला तर वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं तर बघा, मी कढईमध्ये पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकून घेणार आहे. मिठाच्या पाण्यामध्ये आळूची पानं धुवून घ्यायच्यात. आता ही आळूची पानं मी गावी गेली होती त्यावेळेस गावाकडून आणलेली आहेत. देशी आळू आहे, पण जर कोणत्याही आळूचा प्रकार असू द्या बघा, तर काय होतं बऱ्याच जणांना त्या आळूच्या वड्या खाल्ल्या किंवा आळू खाल्ली तर घशात खवखव करतं, तर ते होऊ नये त्यासाठी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ अशा धुवून घ्यायची आळूची पानं. चला तर आता झालेले आहे, मिठाच्या पाण्यामध्ये आपण आळूची पानं धुवून काढलेली आहेत बाजूला. तर आपण एका ताटामध्ये घेऊया आणि हे पाणी जे आहे ते ओतून द्यायचे आणि परत स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. बघा, जी धूळ वगैरे असते आळूच्या पानावरती ती त्या पाण्यामध्ये निघून गेलेली असती आणि तशीच पाण्यामधून काढून वापरायची नाही, तर परत स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. बघा, धुवून घेते मी आणि नितळून बाजूला काढून घेणार आहे पानं सर्व. चला तर अशा पद्धतीने मी आळू धुवून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बघा, हिरवी मिरची टाकलेले आहेत सात ते आठ, त्यानंतर लसणाचे मोठे दोन गड्डे आहेत ते टाकायचे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्याचबरोबर ओवा टाकायचा आहे, जिरं एक चम्मच टाकायचा आहे. बघा, ओवा एक चम्मच, जिरं एक चम्मच टाकायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर टाकणे हा सगळ्यात पहिलं तर हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, मसाला बारीक करून घेतलाय मी. बेसन पीठ घेतलेलं आहे मोठी एक वाटी. हे बेसन पीठ माझं बरोबर एक पावशेर होतं. बघा, एक वाटी आणि प्लस अर्धी वाटी असं दीड वाट्या बेसन पीठ घेतलं की पावशेर बेसन पीठ बरोबर होतं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे ज्वारीचं पीठ तीन चम्मच आणि चवीनुसार मीठ. बऱ्याच वेळा काय होतं तर आपल्याकडे तांदळाचं पीठ घरामध्ये अवेलेबल नसतं, तर ज्वारीचं पीठ वापरा, खूप छान वड्या होतात. त्याचबरोबर हळद एक चम्मच, लाल मिर्च पावडर एक चम्मच टाकलेली आहे आणि पांढरे तीळ टाकायच्यात. मी दोन चम्मच, दोन ते तीन चम्मच पांढरे तीळ टाकून घेतल्यात.
आणि पांढरे तीळ टाकून झाले की आपल्याला बघा मी सांगितल्याप्रमाणे तीन चम्मच टाकल्यात, ते तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तीही करू शकता. आता आपण मसाला जो करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. बघा मोठे दोन चम्मच आपला मसाला तयार होतो हा. तुम्हाला जर पूर्ण लाल मिरचीची करायची असेल मिर्च पावडरची तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता. बघा आता आपण ह्याच्यात खवखव नाही म्हणून अर्धी वाटी दही टाकलेला आहे. दह्यामुळं ज्या वड्या आहेत त्या खूप छान लागतात आणि टेस्ट पण बदल लागते आपल्या नेहमीच्या वड्यांपेक्षा. बघा मी मिक्सरचं भांडं धुवून घेतले. अगोदर तर सगळ्यात पहिलं बेसन पीठ, दही आणि मसाला जो आहे तो एकत्र करून घेते. ज्वारीचं पीठ आणि दही टाकून तुम्ही नक्की एकदा अशा आळूवड्या करून बघा, खूप छान लागतात. चला तर थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचे आपल्याला. आणि तुमच्या बॅटरनुसार तुम्ही चवीनुसार मीठ टाका त्याच्यामध्ये. मी माझ्या अंदाजे मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला हे जे आहे ते जास्ती पातळ करायचं नाही, पण गाठी राहतील असंही पीठ ठेवायचं नाही. सगळ्या असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बघा आपण कोथिंबीर जास्ती टाकल्यामुळे आपलं पीठ जे आहे ते थोडंसं हिरवट दिसतंय. आता म्हणतील की हिरवं पीठ दिसतंय, तर आपण कोथिंबीरीचं प्रमाण जास्ती घेतलंय त्याच्यामुळं ते पिठाला कलर आलेला आहे हिरवट. तर आपण कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये जेवढ्या प्रमाणात टाकू शकता तेवढी टाकायची. जास्ती कोथिंबीर झाली तरी ही टेस्ट खूप छान लागते बरं का. दोन्ही मिक्स असं फ्लेवर येतो आळूवडी कोथिंबीरचा. चला तर मी आळूची पानं घेतल्यात आणि ह्याच्या ज्या शिरा आहेत त्या चाकूने वगैरे काढत न बसता मी अशा पद्धतीने बेलण्यानं लाटून घेणार आहे. बघा पूर्ण शिरा शिरा ज्या आहेत त्या मी दाबून घेतलेल्या आहेत. प्रत्येक पानाची अशाच करून घ्यायच्यात शिरा दाबून. त्याच्यामुळं काय होतं आपल्याला रोल करताना अगदी व्यवस्थित होतं. आणि लयच जाड असेल तर बघा अर्ध चाकूनी कट करायचा आहे देठ. जर जास्ती दाट असेल म्हणजे मोठा असेल देठ तरच करायचा आहे, नाहीतर बेलण्याने आरामशीर होतो. तर हे देठ दाबल्यामुळे आपल्याला आळूच्या वड्यांचा आकार जो आहे तो व्यवस्थित देता येतो. बघा हेही झालं करून की मी परत ह्याला बेलण्याने फिरवून घेणार आहे. एकदम झटपट अशा आळूच्या वड्या होतात, खूप काही वेळ लागत नाही. तर मी एक चाळणी घेते बघा आणि त्याला तेल लावून घेते. ह्याच्यामध्ये आपल्याला आळूच्या वड्या करून ठेवायच्यात उकड उकडण्यासाठी.
आळूची वडी खायला टेस्टी लागते. तर आपण दह्याचा वापर ह्याच्यासाठीच केलेला होता की कुणालाही खवखव करू नये, लिंबू चिंच हे न वापरता आपण दह्याचा वापर केलेला आहे. चला तर आता हे असं पान घेऊन आपण त्याला हे पीठ लावून घ्यायचंय. बघा थोड्या थोड्या प्रमाणात पीठ लावायचंय. आता हे एक पान झालं की दुसरं पान जे आहे ते उलटं ठेवून घ्यायचंय, म्हणजेच इकडं देठ आणि इकडं ते दोन बाण असे ठेवायचे, म्हणजे आपल्याला रोल करायला एकदम इझी जातं. चला तर आपल्या चॅनलवरती ना गौराईचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही तुम्ही बघा. ज्याच्या घरी गौराई असतील त्याला नक्कीच फायदा होईल, कारण वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार आपण दाखवतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मी एक पी व्ही सी पाईप पासून स्टँड बनवलेला आहे गौराईसाठी, स्वस्त आणि मस्त असं. तर ते स्टँड तुम्ही नक्की बघा. आणि जे कोणी नवीन बॉड्या घेणार होतं ना त्यांच्यासाठी, फुल बॉडी जे घेणार आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. बघा तिसरंही पान मी ह्याच्यावरती ठेवून घेतले. अशाच पद्धतीने मी पाच पानाचा रोल करणार आहे, म्हणजेच वड्या ज्या आहेत त्यातला छान असे रे लेअर येतात. पानाचा आकार छोटा मोठा असा घ्यायचा आहे. सगळ्यात पहिलं खाली मोठं पान घ्यायचंय आणि नंतर छोटी छोटी घेत जायचंय. आणि ब सगळ्या ज्या आहेत त्या अशाच पद्धतीने आपल्याला वड्या करून घ्यायच्यात. एकदम इझी असतात आळूच्या वड्या करणं. आता कोथिंबीर असो किंवा आळूची वडी, बाहेर पाऊस जर चालू असेल ना तर खायला सगळ्यांना आवडते आणि कुरकुरीत खुसखुशीत अशी ही आळू वडी होती. तर बघा पाचवंही पान मी लावून घेतलंय. तर एकाचा टोक इकडं एकाचा टोक इकडं असं करत करत आपल्याला हे लावून घ्यायचंय.
चला तर आपण पाचही पानाला पीठ लावून घेतलंय. त्याचबरोबर हे पानं अशी दुमडून घ्यायची आहेत. चला तर अशाच पद्धतीने सर्व आपल्याला वड्या करायच्यात. बघा हे पानं व्यवस्थित रोल होण्यासाठी ह्याच्यावरूनही थोडंसं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे आणि परत वरच्या साईडनं फोल्ड करायचे आणि खालच्या साईडनंही फोल्ड करायचं आहे. थोडासा वेळ लागतो पहिल्या ह्याला, पण परत व्यवस्थित होतात अगदी फोल्ड. बघा अशा पद्धतीने करून घेतलं की ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे आता.
हे पहा असा रोल होतो एकदम छान तयार आणि त्या तो नंतर आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. कोणी कोणी ह्याला दोऱ्याने पॅक करतं तर त्याची काही गरज पडत नाही. असाच जरी पॅक केला तरी तो व्यवस्थित पॅक होतो. आणि मी ते एका चाळणीमध्ये ठेवून घेतलंय आणि अशाच पद्धतीने सर्व पानांचे मी रोल करून घेतल्यात.
चला तर ह्या अशा पद्धतीने आळूचे रोल आळूच्या पानाचे रोल करून घेतल्यात आणि एका साईडला जे आहे ते गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं ठेवतीये. म्हणजेच पाणी उकळलं की आपल्याला त्याच्यावरती चाळणी ठेवून वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. एकदम सोपी पद्धतीने ह्या वड्या शिकवलेल्या आहेत, नक्की तुम्ही घरी एकदा ट्राय करा. चला तर बघा, मी सगळ्यात पहिलं पातेलं घेतलंय, त्याच्यात पाणी ठेवून गरम केलेलं आहे. एक लिंबाची फोड टाकलेली आहे, कारण जर्मलचं जर पातेलं असेल त्यात पाणी उकळलं तर ते काळं पडतं, तर त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड नक्की टाकायची. झाकण ठेवून ह्याला साधारण पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. चांगल्या वड्या वाफवल्यानंतर तळताना किंवा खाताना असं व्यवस्थित लागतात, कच्च्या राहत नाहीत. जे कोणी वड्या परतून खातं त्याच्यासाठी. बघा, मी एक पाच मिनिटांनी दहा मिनिटांनी चेक करून बघते की आपल्या वड्या तयार झाल्यात की नाही. ह्यात ह्याच्यामध्ये जे आहे ते गॅसचं प्रमाण कमी जास्ती असं काही नसतं, तुम्ही फुल गॅसवरतीही वड्या तळ वाफवून घेऊ शकता. चला तर मी दहा मिनिटांमध्ये माझ्या वड्या छान अशा वाफलेल्या आहेत. तर मी गॅस बंद करून दिलाय आणि एक पाच मिनिटं झाकण ठेवून तसंच ठेवून देणार आहे. एक पाच मिनिटांनी बघा वड्या वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर किती छान दिसतायत वड्या. आता ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायच्यात आणि मग तळायच्यात. तुम्ही तळा किंवा फक्त फ्राय करू शकता. तर मी एक कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेते. मला तळलेल्या वड्या आवडतात कारण त्या कुरकुरीत लागतात. तर बघा अशा पद्धतीने मी छोटे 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 तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या पाच पानाच्या वड्या आहेत, त्याच्यामुळे रोल जो आहे तो एकदम छान होतो. चला तर अशाच पद्धतीने सर्व वड्या मी कट करून घेणार आहे. तर तेल तापलंय की नाही एकदा चेक करूया आणि वड्या तळून घेऊया. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्या तेलामध्ये आपण कुरकुरीत अशा वड्या तळून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले एक थोडासा तुकडा टाकलाय आणि तापलाय का नाही चेक केला, त्याचबरोबर लगेच वड्या सोडून घेतलेल्या आहेत. वड्या एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायच्यात. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये वड्या खूप छान तळून होतात. आता ज्याचं जसं प्रमाण आहे तेलाचं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्ती वड्या एकदम टाका किंवा नका टाकू, असं तळून घ्या. तर जेवढ्या तेलामध्ये बसतील अशाच वड्या टाकायच्यात. एकदम गर्दी करून जरी टाकल्या ना तरी वड्या तळल्या जात नाहीत व्यवस्थित, त्याच्यामुळे थोड्या थोड्या टाकून वड्या तळून घ्यायच्यात. बघा मी पाच पाच सहा सहा अशा करून वड्या तळून घेणार आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत वड्या तळायच्यात. आता आळूच्या वड्या म्हटलं तर पुढं आपल्याला पितृपक्ष चालू होतं त्यावेळेस तर ते लागतातच आळूच्या वड्या. तर आज आपण रेसिपी ह्याच्यासाठी टाकली होती की बाहेर पाऊस वगैरे आहे, पण दोन्हीही गोष्टीसाठी त्याचा वापर करता येतो.
आणि ह्याच्यापासून भाजी कशी बनवायची ना त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ह्याच्या अगोदर अपलोड केलेला आहे, ते तिथेही जाऊन तुम्ही नक्की चेक करा. कारण वड्या करून त्याची भाजी जी केली होती तीही खूप टेस्टी होती. तर बऱ्याच दिवसापूर्वी आपला ह्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तेथे जावा आणि चेक करा. चला तर मस्त अशा खुसखुशीत वड्या आपण तळून घेतलेल्या आहेत. कलर वगैरे तुम्ही पाहू शकता वड्याचा. जर तुम्ही लाल मिर्च पावडरच्या फक्त केल्या ना तर खूप डार्क लाल कलर येतो. तर आपण हिरवी मिरची आणि लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, दोन्ही मिक्स अशा केलेल्या आहेत. तर बघा तळ आता मी अशा पद्धतीने सर्व वड्या माझ्या तळून घेणार आहे. तुम्हाला ह्या वड्यामध्ये जे दही दही टाकलेलं आहे ते कसं वाटलं ना तुम्ही मला नक्की घरी एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की दही टाकल्यामुळं तुम्हाला टेस्ट कशी वाटली. जर वेळेस आपण लिंबू किंवा चिंच टाकतो त्याची टेस्ट कशी असते आणि दही टाकल्यानंतरची टेस्ट कशी आहे. सगळ्या मी अशा पद्धतीने वड्या कुरकुरीत तळून घेतलेल्या आहेत. बघा लेअर जे आहेत वड्याचे ते खूप छान आलेले आहेत, पाहिजे तेवढे लेअर दिसत आहेत त्याच्यामध्ये. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला छान छान असे व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या गौरी गणपतीचेही व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक.